यानंतर बातमी आहे मुंबईतल्या राजकीय राड्याची आणि हा राडा सुरू झाला तो म्हणजे टिपू सुलतानचं नाव क्रीडा संकुलांना देण्याच्या मुद्द्यावरून आणि हा वाद आता अक्षरशः टिपेला पोहोचला. मालाडमध्ये आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी, vishwa hindu parishadच्या कार्यकर्त्यांनी जोरदार अशी आंदोलनं केली आणि या टिपू सुलतानच्या नावाला विरोध केला. यावेळी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात धरपकड सुद्धा झाली आणि कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी शक्तीचा वापर सुद्धा पोलिसांना करावा लागला. आणि या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत प्रशांत बाग आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जातोय. प्रशांत, तुमच्यासोबत भाजपचे नेते सुद्धा आहेत. आधी कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं आणि आता त्यांना बॅकअप देण्यासाठी नेते सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. मुंबईचं वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे, राजकीय वातावरण. काय परिस्थिती आताची?
नक्कीच विलास, म्हणजे खरं तर येत्या पालिका निवडणुकीची नांदीच आपल्याला म्हणावं की मैदानावर सुरू आलेला खेळ आता राजकीय आखाड्यात रंगायला सुरुवात झाला असं म्हणायला नक्कीच हरकत नाही. पण मुळात टिपू सुलतान हे जे नाव या मैदानाला देण्यात आलंय हे कागदावर कुठेच नसताना नाव कसं देण्यात आलं हा प्रश्न उपस्थित केला विरोधी पक्षांनी. भारतीय जनता पक्ष, vishwa hindu parishad, बजरंग दल आणि शिवसैनिक सुद्धा आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. अनेक कार्यकर्त्यांना, नेत्यांना चारकोप पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केलं आणि याच ठिकाणी बॅकअप देण्यासाठी म्हणून स्वतः विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचले. आता नेमकं हे आंदोलन उद्या संध्याकाळपर्यंत स्थगित करायचा त्यांनी निर्णय घेतलाय, पण तो का निर्णय घेतलाय, नेमकी काय भूमिका आहे? प्रवीणजी आपल्यावर आहेत. प्रवीणजी, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करताय म्हणजे काय?
याचं कारण की पोलीस प्रशासन, सरकार आणि महापालिकेमध्ये समन्वयाचा पूर्ण अभाव दिसतोय. कारण आपण बघाल तर हा विषय गेले 2 दिवस त्या ठिकाणी तापलेला असताना पोलिसांचं गुप्त गोपनीय अहवाल असतात, त्यावर त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेणं अपेक्षित असतं. परंतु ही जागा अधिकृत की अनधिकृत यावर पोलिसांनी माहितीच घेतली नाही. आणि मग ज्या वेळेला आदित्य ठाकरे यांनी त्या ठिकाणी सांगितलं की अशा प्रकारचं नामकरणच झालेलं नाही, त्यावेळेला आम्ही डीसीपीना पोलिसांना विचारलं, जर पालकमंत्री सरकारचा भाग असलेला मंत्री त्या ठिकाणी सांगत असेल की ते अनधिकृत आहे तर ते अनधिकृतच आहे. आणि मग या संदर्भात आपण महापालिकेकडून का ना आतापर्यंत माहिती घेतली, अशी आग्रही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि डीसीपीना सांगितलं याचा तात्काळ वस्तुनिष्ठ अहवाल मागवा. डीसीपीने तात्काळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी बोलले आणि 24 तासात त्या ठिकाणी या जागेच्या लिगॅलिटी संदर्भात या ठिकाणी महापालिकेकडून भूमिका येईल. आणि जर त्याच्यावर तो वस्तुनिष्ठ अहवाल आल्यावर कारवाई झाली नाही तर भारतीय जनता पार्टी पुन्हा त्या ठिकाणी हे आंदोलन तीव्र करेल.
मान्य आहे, पण तुम्ही आज जो प्रस्तावित कार्यक्रम होता, लोकार्पण, तो जाहीर झाला होता, तो आज उरकूनही गेला आणि त्याच्यानंतर पोलीस तुम्हाला लेखी खुलासा आंदोलन देण्याचं आश्वासन देत आहे. पण पोलिसांचा प्रचंड मोठा बंदोबस्त 2 दिवसांपासून त्या ठिकाणी आहे. पोलिसांचा बंदोबस्त ज्या मुद्द्यावर जिथे असतो तिथे गोपनीय शाखा सुद्धा पोलिसांची काम करत असते. महापालिकेकडून त्यांच्याकडे अहवाल असा आला नव्हता किंवा त्यांनी मागितला नव्हता?
नाही, सरकार कायदा कानून लोकशाही मानायलाच तयार नाही. आम्हाला करायचं आहे ना, आम्ही करणार. आणि सत्ता आमच्यासाठी महत्वाची आहे. म्हणजे हिंदुत्ववादी विचार मेला तरी चालेल, हिंदुत्ववादी जनतेच्या आचार विचारांशी काही आम्हाला देणं घेणं नाही. आमचं सत्ता आणि सरकार टिकलं पाहिजे. म्हणून अस्लम शेख काँग्रेस पक्षाचे आहेत आणि त्याच्यामुळं काँग्रेसनं त्या ठिकाणी आपल्याला समर्थन राहिलं पाहिजे, सत्ता टिकली पाहिजे. या भूमिकेतनं पोलीस बंदोबस्तात लोकार्पण त्या ठिकाणी करण्यात आलं.
करण्यात आलं. खरं तर धक्कादायक आरोप विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर करताय. खरं तर अमित साटम यांच्यावर सुद्धा आरोप केला अस्लम शेख यांनी, पण तोही आरोप भारतीय जनता पक्षानं फेटाळलेला आहे.
हा,
याचे कोणतेही अधिकृत पुरावे कागदपत्र सादर करा, आणखी मग बोला. एकंदरीत हा वाद आता जोरात सुरू झाला आहे.
खरंय खरंय.
विलास.
टिपू सुलतानचा वाद हा टिपीला पोहोचलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पण.